धन्यवाद सभापती महोदय. शासन निर्णय 9 जुलै 2021नुसार सिद्धार्थनगर गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर निवासी इमारतीचे बांधकाम करण्यास अर्थात विकासकाची जबाबदारी स्वीकारण्याचे म्हाडाला आदेश देण्यात आले. म्हाडाने बांधकामास 22 फेब्रुवारी 2022पासून सुरुवात केली. बांधकामाबाबत म्हाडाने संस्थेला विश्वासात न घेता आणि कोणत्याही संस्थेशी करार न करताच बांधकाम सुरू केले. म्हाडाने बांधकामाच्या दर्जावर लक्ष ठेवण्यासाठी PMC नियुक्त न करता कामावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी म्हाडाच्याच कार्यकारी अभियंत्यावर टाकली.
थोडक्यात, थोडक्यात.
संस्थेने नियुक्त केलेल्या PMCला सदनिकेच्या अंतर्गत तपासणीची केवळ परवानगी दिली. अत्यंत निष्काळजीपणे आणि भ्रष्टाचारयुक्त पद्धतीने इमारतीचे बांधकाम पूर्ण केले गेले. त्यामुळे बांधकाम निकृष्ट झाले.
दोन ना?
2 एप्रिल 2025 रोजी म्हाडाने संस्थेला OC व्हॉट्सॲपवर पाठवली. त्याच दरम्यान 3 एप्रिल 2025 रोजी प्रवेशद्वाराचे प्लास्टर कोसळले.
थोडक्यात, थोडक्यात अभ्यंकर साहेब.
CSR कंपनीच्या PMC प्रमाणे 70% प्लास्टरचे कॉलम व बीम सोडले आहे. 16 विंगच्या 64 सदनिकांमध्ये पावसात गळती होते. 70% इमारतीमध्ये अंतर्गत तडे गेलेले आहेत. NDT test करायला म्हाडाने परवानगी दिली नाही. अशा या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाची शासनाने उच्चस्तरीय चौकशी पूर्ण होईपर्यंत संस्थेच्या सभासदांना सदनिकाचा ताबा घेण्याचा आग्रह करू नये आणि भाडे बंद करण्यापासून म्हाडाला परावृत्त करावे.
अमित गोरखे.